नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवन मावळातील दुधिवरे गावची पूर्वाश्रमीची असणारी पाणंद रस्ता हा धनिकांनी बळकावलेला आहे आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये अनधिकृतपणे ब्लास्टिंग होत आहे आणि ह्या ब्लास्टिंगमुळे इथल्या नागरिकांच्या रस्त्यांना आणि घरांना तडे गेलेले आहेत. याकडे प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष होतं आहे. त्यामुळं ग्रामस्थांनी प्रशासनाला अनेक वेळा विनंती अर्ज दिले, पण त्या विनंती अर्जाला केराची टोपली दाखवल्याचं ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय तुमचा पाणंद रस्ता कुणी बळकावला?
दत्तू नरसू कोशिरे.
हां.
पांदन रस्ता पूर्वीपासूनच आमचा हा रस्ता आहे, पण डॉक्टरनी जमीन विकत घेतल्यापासून शनी पूर्णपणे त्यांनी हे बंद करून ठेवलं आहे रस्ता. आणि पर्याय रस्ता म्हणून तो द्यायला तयार आहे, पण त्याला काय मी म्हटलं की आम्हाला एक गुंठा तिकडे जागा टाकी बांधाय दे, देतो म्हणतो तो देत नाही. मग ती जर टाकीला जागा आम्हाला देत नाही तर आम्ही पर्याय रस्ता कशा करता घेऊ? आमचा हाय तोच रस्ता घेणार आम्ही.
काय आजी तुमचं नाव आणि काय मागणी?
आमचं गोदाबाई मारुती साबळे. आम्हाला रस्ता पाहिजे. आम्ही पूर्वी बसून जातोय येतोय गुडघ्याव जातोय का नाही? मग आम्हाला रस्ता पाहिजे, बाकी नाही. पाणी बी पाणी आहे चालू म्हणा.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
पार्वताबाई विष्णू साबळे.
हा.
आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला टाकी बांधायला जागा नाही देत.
हा. हा. हा.
मग संपलं.
बर, तर या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल? बर, काय नाव तुमचं आणि काय मागणी आहे? हा.
जो आमचा पूर्वीचा रस्ता होता तो आम्हाला पाहिजे.
हा.
आमच्या शेजारी नदी असून आम्हाला पाणी मिळत नाही प्यायला.
धरण शेजारी असून.
हा, असून पाणी भेटत नाही प्यायला. शिवायला टाकीला जागा मागतो तो आम्ही द्यायला तयार आहे. आमचा रस्ता आम्हाला खुला ठेव, त्याला सांगायचं झालं आपलं.
तर या ठिकाणचे हे ग्रामस्थ आहेत आणि या ग्रामस्थांची मागणी आहे की जो पूर्वीचा पाणंद रस्ता आहे हा पाणंद रस्ता धनिकांनी गिळंकृत केल्यामुळं रस्त्याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि तसंच धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती झालेली आहे. तर या गावामधले तरुण आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव लक्ष्मण बाबुराव साबळे. आमच्या ग्रामस्थांना हा पूर्वीचा रस्ता आहे, खूप पूर्वीचा, म्हणजे 100 वर्षापूर्वीचा रस्ता आहे. एका पार्टी अगरवाल नावाच्या व्यक्तीने ही जागा खरेदी केली आणि ह्या रस्ता जो आमचा जो चालू होता तो रस्ता बंद केला कंपाऊंड टाकून. तर त्यामुळं ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान हे करावं लागते. गावाच्या पूर्ण जवळजवळ 3 किलोमीटरचा हे करून त्यांना वळसा घेऊन तिकडं जायला लागते.
वळसा घेऊन.
आणि ह्या रोडमुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत लोकांचे.
बरं, या ठिकाणी धनिकांनी टेकड्यांचे लचके तोडलेले आहेत आणि जे ब्लास्टिंग होते यामुळं काय अडचणी आहेत ग्रामस्थांना?
ब्लास्टिंगमुळे इतक्या अडचणी झाल्या ते ग्रामस्थांना, म्हणजे माझ्या स्वतःच्या घरात पण तडे गेलेले आहेत ब्लास्टिंगमुळे. आम्ही वारंवार प्रशासनाकडे कंप्लेंट करतोय, वारंवार आम्ही ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार करतोय. हे बघा, हे झालेले, हे आमच्या घरांचे 3-4 जणांच्या घराचे झालेले हे नुकसान आहे. आम्ही प्रिंटआउट काढून आणलेले आहेत. तर हे ह्याच्यामुळं आम्ही वारंवार प्रशासनाला सांगतोय की असं असं इथं प्रकार घडतोय, असं असं चालू आहे इथं. इथं लोकांना पहाटे 6 वाजल्यापासून ते तिथं पॉकलँड चालू करतात, ते रात्री 10-11 वाजेपर्यंत. ग्रामस्थांचं इथं झोपा मोडके म्हणजे नाही का हे करून टाकलेत. ग्रामस्थांचा काडीचाही विचार करत नाही ते. हे इथले सर्व, असं एकच नाही, सर्व पार्टीवाले जे आहेत ते ग्रामस्थांचा कोणाचाच विचार करत नाही. ते त्यांची मनमानी करतात, वरती अधिकाऱ्यांना हे करतात. अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं का अधिकारी आम्हाला डायरेक्ट हे करतात, दमदाटी करतात, सांगतात की हे होणार नाही, ते होणार नाही.
दमदाटी करतात, गुन्हे दाखल करायची भाषा करतात.
त्यांचं सांगतात की त्यांनी वरतून परमिशन आणली, हे केले ते केले. आता ब्लास्टिंगसाठी परमिशन काय काय लागतं त्याची आम्ही थोडीशी माहिती काढलेली आहे. ह्या एवढ्या परमिशन लागतात ब्लास्टिंग करण्यासाठी.
आता त्याला ब्लास्टिंगला आहे ना, त्यांनी म्हणजे ब्लास्टिंग त्यांनी अनधिकृत केली, त्यांनी नाही तर गाडीची
आणि आम्ही त्यांना विचारायला गेलो तर आम्हाला दमदाटी करून हाकलून दिलं तिथून ग्रामस्थांना.
हातपाय तोडीन म्हणतात, यायचं नाही साईडला म्हणजे.
हा, हातपाय तोडून अशा धमक्या देतात तिथं.
बरं, तर या ठिकाणी दुसरे युवा कार्यकर्ते आहेत. काय नाव तुमचं आणि काय पाठपुरावा केलाय, प्रशासनाकडनं काय तुम्हाला प्रतिसाद भेटला?
नमस्कार, माझं नाव सौरभ साबळे. आता हे जे पांदन रस्ता आहे हा आमचा पूर्वीचा रस्ता आहे. तुम्ही आत्ता जरी माझ्यासोबत आले तरी आम्ही दगडी दाखवू शकतो. जुन्या ज्या खुना खाना आहेत ते तिथं आहेत अजून पण. तर ह्याच्यामध्ये काय झालं होतं, 1.5 वर्षापूर्वी डॉक्टर अगरवालला आम्ही हा रस्ता खुला करायला सांगितलं होतं. त्याला गावच्या मिटिंगला बोलवलं होतं आणि त्याला आम्ही सांगितलं की तुला जर मंदिराला काय सहकार्य करता आलं तर कर. तर ह्या गोष्टीचा त्यांनी विपर्यास केला आणि त्यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन आमच्यावरती खंडणीचा एक NOC दिली. तर त्याच्यामध्ये आम्हाला पोलिसांनी पण बराच त्रास दिला आणि डॉक्टरनी पण बराच त्रास दिला. त्यानंतर सगळं झालं. मग नंतर आमदारांबशी आम्ही बसलो. आमदार म्हटले की हा रस्ता खुला करून दे. त्यांनी त्यांची बात काय ऐकली नाही. त्याच्यानंतर परत आता यावर्षी मी पत्रव्यवहार चालू केले तहसीलदारांना. आज माझ्या आजोबांचं वय आहे 65, 67 वय आहे त्यांचं. तहसीलदार त्यांना 15-15 वेळा तिथं बोलावतात. आज ते सकाळी 9 वाजता गेले पावसा पाण्याचे, 3 वाजेपर्यंत ते तिथं असतात. आणि त्यांचं झालेलं आहे बायपास ऑपरेशन. त्यांना हे वारंवार सांगून त्यांनी शर्ट पण त्यांना काढून दाखवलं. 12 तारीख त्यांनी दिली, ती 12 तारखेला पण त्यांनी गैरहजेरी लावली. तुम्हाला कलेक्टर ऑफिसची काम आहे, मुंबईला मिटिंग आहे, मंत्रालय मिटिंग, तुम्ही वेळ देऊ नका ना शेतकऱ्याला. शेतकरी रिकामा आहे का? आज माझ्या शेताचं नुकसान झालं, मी शेती केलं नाही आहे डॉक्टर अगरवालमुळं. आणि दुसरा विषय म्हणजे ह्यांनी काय केलेलं आहे, तुम्ही सादापूरमध्ये जावा, औंडोलीत जावा, दुधवरे द्या, हा लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करतो. हा झाला ह्याचा विषय. आता दुसरा आहे ब्लास्टिंगचा विषय. या ब्लास्टिंगवाल्यांनी कोणत्या महसूल अधिकाऱ्याची किंवा कोणत्या अधिकार कलेक्टरची त्यांनी परवानगी आणली आणि इथं ब्लास्टिंग केली. आणि जर ब्लास्टिंग केलं तर इथलं प्रशासन काय करत होतं, ग्रामपंचायतीचं प्रशासन काय करत होतं का? यांच्या संगनमताने ती ब्लास्टिंग झालेली. तहसीलदारांचा इथं पत्त्या नाही, इथं तलाट्याचा पत्त्या नाही. गाडे भाऊसाहेब येतात, गाडे भाऊसाहेबांनी या बघा हा बोजा दाखल केला. किती 10,65,000 हा त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा दाखल केला. उद्या जर इथं माणसं मिली, हा डोंगर खाली आला तर हा बोजा भरपाई करणार आहे का लोकांची?
तर महसूल विभागाकडनं दुर्लक्ष होत आहे.
माझी एकच मागणी आहे की एकतर आम्हाला प्रशासनाने लेखी द्यावं किंवा या पार्टीवाल्यांनी लेखी द्यावं की या डोंगराला काय होणार नाही आणि हे डोंगर जर खाली आला तर ह्याची जबाबदारी कोण घेते? नसन देत 7 दिवसाच्या आत तर मग आम्ही उपोषण करतो.
माळीण गावासारखी अवस्था.
माळीण गावासारखी जर परिस्थिती इथं उद्भवली तर तुम्ही काय 5-5 लाख रुपये मड्याला देणार का तुम्ही लोक?
तर सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेले हे दुधिवरे गाव आहे आणि हे दुधिवरे गावाच्या बाजूने असला एकीकडे लोहगड किल्ला आहे, एकीकडे असणारी ही सह्याद्रीची डोंगर रांग आणि ह्या डोंगर रांगेमध्ये जर मोठ्या प्रमाणात उत्खनन झालं आणि उद्या भविष्यात जर भूस्खलनाच्या घटना घडून इथल्या गावावर जर दरडी कोसळल्या तर ह्या जीवितहानीला कोण जबाबदार राहणार आहे? महसूल प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी होणारं जे उत्खनन आहे आणि पूर्वाश्रमीचे जे पाणंद रस्ते अडवले जातात ते त्वरित खुले करावे. महाराष्ट्र शासनाचा एकीकडे निर्णय आहे, GR आहे की शेतकऱ्याचे पाणंद रस्ते त्वरित खुले करावे आणि इथं धनिकांनी पाणंद रस्त्यावर अतिक्रमण करून नागरिकांचे रस्ते बंद केलेत. बघूयात महसूल प्रशासन आणि PMRDA अशा या घटनेवर काय लक्ष ठेवते का नावालाच एखाद्या गरिबावर कारवाई करून अतिक्रमणाचा बडगा उगारल्याचं बोललं जातंय. काय सांगाल आणखी?
आता हा जो ब्लास्टिंगवाला जो आहे हा कुणाल विनय शाह आहे. इथं आम्ही विचारणा करायला गेलो असता किंवा उपसरपंच पण इथं गेला, उपसरपंच ही जबाबदार व्यक्ती, त्याला जर तुम्ही लोक सांगताय की ह्याचा मालक सॅम लुथरिया आहे तर तो सॅम लुथरिया कसा असू शकतो? ह्याच्यावरती कुणाल विनय शाह आहे, मग हा माणूस कोण आहे? ह्याला हे लोक फ्रंटला का आणत नाही? आम्ही शेतकरी, आम्ही आज ओनर आहे, आम्ही कोणाशी बोलणार? मालकाशी बोलणार का? आम्ही ह्यांनी जी लोकं पाळलेली आहेत त्यांच्याशी आम्ही बोलायचं का? आता ही लोकं पण कशी आहेत की दमदाटी करतात आम्हाला. तर आम्हाला एकच मागणी, हा कुणाल विनय शाह हा जो कोण नामांकित व्यक्ती असणार आहे, आज त्याला 16 बंगले करतोय, 16 बंगले किंवा 12 बंगले, जर त्याला 8 जरी बंगले करतोय तर ते कोणत्या निकषामध्ये बसतात ते बंगले? PMRDच्या किंवा ग्रामपंचायतीचा? आणि त्याला ग्रामपंचायतीने कोणती अशी NOC दिली आहे की त्याच्यामध्ये तो ब्लास्टिंग करतोय? याची माहिती आम्हाला तहसीलदार साहेबांनी द्यावी इथे येऊन.
तर बघूयात मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यावर काय निर्णय घेतात. ग्रामस्थ या ठिकाणी यांचा पाणंद रस्ता जो आहे हा पाणंद रस्ता बंद झाल्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत आणि होणाऱ्या ब्लास्टिंगमुळं नागरिकांच्या घराला आणि रस्त्याला तडे गेलेले आहेत. तर काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, मी अंकुश महादेव कोशिरे. आमचा हा पूर्वीपासून हा रोड आहे पांढरा रस्ता, म्हणजे नकाशावर त्याची नोंद आहे. पण ही जी जमीन आहे ही जमीन ही आदिवासी जमीन आहे. डॉक्टर अगरवालनी यांनी 1996 साली आमच्या दोन चुलत्यांना आणि वडिलांना फसवून ही जमीन हस्तगत केलेली. गेले 28 वर्ष झाले आम्ही आदिवासी लोक आहेत, आम्हाला खूप त्रास दिला त्यांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांना खोट्या कंप्लेटी भरून मधी पोलिसांना वर्दी मला कोणत्याही गोष्टीचं नोटीस न देता, कोणतीही माहिती न देता पोलिसांना वर्दी आणून JCB आणून त्यांनी परस्पर माझी झाडाची तटबंदी किंवा हे दिवालं वगैरे त्यांनी तोडली. आणि आम्ही त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये अर्ज केला, पण अजून तहसील कार्यालयावरून काही त्यांच्यावर हे ॲक्शन घेतली गेली नाही आहे.
चौकशीला येऊ म्हणले तर आतापर्यंत आलेले नाही चौकशीला.
चौकशीला येऊ म्हणले, आतापर्यंत आलेच नाही.
5 वेळा फसवणूक केली शेतकऱ्यांची.
तर बघूयात महसूल प्रशासन यावर काय कारवाई करते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.